सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
आपण रोजची कामं करतो, पैसे घेतो, आपलं रेग्युलर आहे रुटीन, ते आपलं काही बदलत नाही. फक्त एक काय करायचं आपल्याला, आपली सुरक्षा बघायची सध्या तरी. मी मेन मुद्द्यावर येते, मला इकडे तिकडे भरकटायचं नाही. त्यांचा एक सदस्य आहे, त्याने गावातल्या प्रत्येक गावातली एक स्त्री बाद केली आणि हे प्रकरण आपल्याला वरती घ्यायचं नाही असं नाही. प्रत्येक गावातल्या दोन दोन महिला आहेत, आमच्यापर्यंत पोहोचल्यात, पण आम्हाला पुढे त्यांना काही याची भीती वाटते, कारण त्यांना सक्षम पाठिंबा कुठंही नाही. आम्हालाही घ्यायचं नाही असं नाही, पण कुठं होणार आहे, ज्यावेळेस तुम्ही आमच्या बरोबर येणार आहे त्यावेळेस ह्या सगळ्या महिलांना कुठंतरी आपण एक न्याय देणार आहे. काय करायचंय, न्याय द्यायचा आहे का काय करायचंय, फक्त तुम्ही मला सांगायचंय, त्या पद्धतीनं पुढची वाटचाल करायचंय. द्यायचंय ना, बरोबर. आता काय करायचंय, आपण 1,500, मी पण घेतले 1,500, मी विषय घेत नाही. मी 1,500 घेतलं, पहिल्या लिस्टला मी पहिलं नाव माझंच होतं, हे मी सांगते.
1,500 घ्यायचे ते तुमचे.
असं नाही, हे आपले आपल्याला दिले. 1,500 दिले तरी आज 3,500 रुपयाने सोयाबीन आपण घालतोय. 10 गुंठ्याला 2,000 रुपये खर्च आपल्याला येतोय आणि भाव किती येतोय? 3,500 रुपये. काय हातात येते शेतकऱ्याच्या? काहीच नाही येत. जीएसटी 18%, आज मी शॉप घातले ताऱ्यात, मला 18% जीएसटी बसवले प्रत्येक मालाला. 5,000 जीएसटी भरून मी आज घरापर्यंत माल घेऊन आले. काय करायची सोय महिलांना? पण ह्यांच्यापर्यंत काय न्यायचं म्हणलं तर काय करणार आहेत? हे काही करत नाहीत. हे तेवढ्या पुरतं तू कर मारल्यागत, मी करतो रडल्यागत, अशी यांची गत आहे. आज आपल्या ताऱ्या ग्रामपंचायत आपले बंडा पाटील होते सरपंच, कचऱ्यावर राजकारण करून त्यांना अपात्र करून त्यांना आज जागा बसवलं. मग आज तुम्ही त्यांना जर जागे बसवताय, तुमच्या एका कार्यकर्त्यानं एका महिलेच्या अंगावर हात टाकलाय, काय केला? बलात्कार केला. तुम्ही केस केली तिथं आणि काय केलं तुम्ही? त्यांना सोडून परत तुमच्यावर फिरवता. ह्या तुमच्या लायकी आहेत. आज आपण महिलांनी एकजूट यायचे आणि ह्यांच्या लायकी ह्यांना दाखवून द्यायचे त्या, म्हणून आज इथपर्यंत मी आली. दुसरा काही विषय नाही.
आणि बंडा सरपंच चांगलं काम करते, त्यांना वाईट
खरं नाही ते तेच आहे, विकसित काम करायला लोकांना आज नाही. बरं, त्यांना साथ देणारा आपल्यातलेच काही महिलाचा विषय नाही की त्यांच्या पाठीमागं नुसत्या हो नंदीबाईला मुंडी डलवायचं का? का म्हणून डोलवायची का? तुमचं साधले ग्रामपंचायत सदस्य जेवढे सदस्य होते, कुठलाही ग्रामपंचायत सदस्य आपण त्यांची कॉलर धरू शकतो. प्रत्येक महिलेला तो अधिकार आहे, कारण आपण त्यांना तिथं बसवलंय, त्यांनी आपल्याला बसवलेलं नाही. कुठला आमदार असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, नाही तर पालकमंत्री असू द्या, आज आपण त्यांना वोटिंग केलंय म्हणून ते आज त्या पदावर आहेत. आपण करणं ना तर त्यांच्या लायक्या तिथंच दाखवणार. असं म्हणायचं नाही की माझी एक वोट नाही. आपण वोटिंग, आपण काय म्हणतो ते काय करायचे, वोटिंग करायचंच नाही, असं नाही करायचं. आज आपण ह्यावेळेस विचार करायचे, प्रत्येक महिलेने विचार करायचा, आपली सुरक्षा आणि आपलं नेतृत्व कुठं करायचंय ते, कारण पुढे जाऊन आपल्याला उद्योगात उतरायचे नाही असं नाही. माझं डोक्यात असं आहे की मी आज दादांच्यापर्यंत हा विषय घेणार आहे की प्रत्येक महिलेला घरी बसून काहीतरी उद्योग भेटावा. जी महिला 10 ते 2 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रानात दिवसभर घासते, तेव्हा तिचं घर खर्च चालतोय. त्या महिलांना कुठेतरी दिवसाची 200 कमीत कमी घरात बसून हाजरी भेटावी.
गरजू महिलांना, गरजू महिलांना.
गरजू महिला, सॉरी, गरजू महिलांना हे उद्योग आपण करूयात. आणि मगाशी दारूचा विषय झाला, बरोबर आहे, तो झाला तो दारूचा विषय प्रत्येक ह्याच्यात आळीत आणि ह्याच्यात आज रस्त्याला लागून आहेत, देवळाच्या तिथं आहेत, हातभट्टे चालू आहेत. एवढा विषय कशाला मटका, हा रोज कमवा आणि तिथं चटका लावाय जावा. डोळ्यांना दिसून सुद्धा जर तुम्ही करता मग तुम्हाला पालकमंत्री कशाचं केलंय? तुम्हाला जर आमचं तुम्हाला रक्षणच करता येत नाही तर तुम्हाला पालकमंत्री म्हणायचं काय अधिकार आहे आमचा? आम्ही तुमच्यासाठी, तुम्ही आमच्यासाठी शून्य आहात. आता वेळ आहे त्यांना त्यांच्या जागेवर बसवायची. आणि